धनगर समाज बांधवाच्या वतीने परळीतील मुख्य मार्गावर रस्ता रोको आंदोलन केलं गेलंय. मात्र या रस्ता रोको आंदोलनाच्या दरम्यान काय काय त्यांच्या प्रतिक्रिया, कोणकोणत्या मागण्या सरकारकडे ते मांडण्याचा प्रयत्न करतायत. राष्ट्रवादी काँग्रेसचे माऊली तात्या बर्डे आहेत, समाज बांधव म्हणून ते या रस्त्यावरती उतरलेत, रस्ता रोको आंदोलन केलंय. कोणत्या मागण्या आहेत सरकारकडे?
सरकारकडे आमच्या एवढ्या मागण्या आहेत की आमच्या धनगर समाजाची ST आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ झाली पाहिजे. कारण ओरिजिनल धनगर एकड राहिला आणि डुप्लिकेट धनगरालाच एक सर्टिफिकेट देऊन आमच्या ST आरक्षणावर मध्ये कोर्टात दाखल करून एक धनगराच्या पोटावर पाय देण्याचं काम केलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, आमच्या परळीमध्ये हजारो मेंढ्या मेल्यात ह्या ठिकाणी आणि जे हटकून देणे म्हणजे खोटं सर्टिफिकेट धनगराचं दाखल केलं, त्याच्यामुळं गेल्या 5-6 महिन्यापासून कोर्टानं ते रिजेक्ट केलं.
सरकार तुमच्या मागण्याकडे दुर्लक्ष करतंय असं
सरकार दुर्लक्ष करतंय, परंतु आम्हाला सरकार मायबापाला विनंती करायची, आता तुम्हाला एवढी संधी आहे, याच्यानंतर संधी नाही, खूप तीव्र आंदोलन केलं जाईल, एवढंच या ठिकाणी सांगतो.
असेच आंदोलन पुढे तुम्हाला करावे लागतील.
असेच आंदोलन आज जर आम्हाला या इलेक्शनच्या अगोदर जर सर्टिफिकेट नाही दिलं, त्याच्यानंतर आमचे तीव्र आंदोलन होत राहते.
तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते या ठिकाणी येताना पाहायला मिळतात. दुसरीकडे पाहिलं गेलं तर चक्का जाम आंदोलन या ठिकाणी केलं गेलंय. पोलिसांचा देखील मोठा तगडा बंदोबस्त होता. काय प्रतिक्रिया या रस्ता रोको आंदोलनाचा?
रस्ता रोको आंदोलन करण्याच्या मागचा उद्देश आज आमच्या धनगर समाजाचे मल्हार योद्धे एक 15-16 दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज त्या ठिकाणी कुठलाही मंत्री त्या ठिकाणी जाण्याच्या तयारीत नाही. आज त्यांना पाठिंबा म्हणून आज संबंध महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन केले आहे. जर आम्हाला ST आरक्षणाचं सर्टिफिकेट जर नाही दिलं तर आम्ही या महाराष्ट्र सरकारला विनंती करतो, नाही जर दिलं तर आम्ही ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करू. आणि मायबाप सरकारला आमची कळकळीची विनंती आहे, आम्हाला नंतर आंदोलन करण्याची वेळ येऊ देऊ नका. खरे ओरिजिनल धनगर आम्ही आहेत. तुम्हाला एवढी माहिती देऊन सुद्धा महाराष्ट्रामध्ये 356 तालुक्यामध्ये धनगर जमातीचे फक्त ते संभाजीनगर या ठिकाणी जर सोडलं तर ते सुद्धा आमचे खरे धनगर बांधवच आहेत, परंतु काही कारणास्तव.
धन्यवाद. या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र या आंदोलनादरम्यान, या रस्ता रोको आंदोलनादरम्यान आणखी काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड, परळी.